नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, आज तू हरला म्हणून असं नाही की तू पुन्हा जिंकणार नाहीस. अरे, काळ हा कोणाच्याच हाती नसतो. काळ तर हा सतत बदलत असतो. अरे, मावळणारा सूर्य सूर्य सुद्धा पुन्हा उगवत असतो. तोही दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने सुरुवात करतच असतो. मित्रांनो, आयुष्य म्हणजे सुखदुःखांचा खेळ, पण मनुष्य सुख आणि यशाचा क्षण हा क्षणार्धात विसरून जातो, पण दुःख आणि अपयश हे आयुष्यभर कुरवाळत बसतो. अरे, यशाचे शिखर चढताना अपयशाची एखादी पायरी येणारच, पण म्हणून का त्या अपयशाच्या पायरीजवळ रेंगाळत बसायचे? अरे, अपयश हा आयुष्याचा एक भाग आहे असं समजून पुन्हा प्रयत्न करत राहायचे, कारण अपयशाच्या पाठोपाठ यश हे तुम्हाला मिठी मारण्यासाठी सज्ज झालेले असते. कोमजलेले पाहून झाड कोमजलेले फूल पाहून झाड कधीच निराश होत नसते, कारण त्याला ठाऊक असते काळ हा बदलणारच आणि उद्याचा बहर हा नक्की येणार. किसी ने खूब कहा है दोस्तों, किसी ने खूब कहा है दोस्तों, आज खामोश है कल शोर भी होगा, आज खामोश है कल शोर भी होगा, आज वक्त नहीं है, आज हमारा वक्त नहीं है तो क्या हुआ, कल हमारा दौर भी होगा, कल हमारा दौर भी होगा. Thank you very much. Do take care of yourself, be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.